तर नमस्कार इन्स्टा फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या दुकानाकडे आले होते रोहित आणि मॅडी. हा बघा, मॅडी आहे ना, रोहितला पहिल्यांदा शेव देतो. तो म्हणतो दे, परत म्हणतो नाही, आपल्या तोंडात घालतो परत हा शेव. मग परत काय आपलं नियोजन ठरतं, चहा वगैरे प्यायला जायचं. हा सरताज भाऊ बघा बाटली घेऊन कुठे जात होता काय माहीत. नंतर ना आपला रोहित भैया आणि मॅडी मस्करी करत होते. रोहितच्या खांद्यावर बसतो मॅडी आणि म्हणतो बेबी, <laughs> असं खूप काही मस्करी केली. परत हे दोघं गेले. आपण नंतर फेस वॉशने तोंड वगैरे देऊन गेले. पप्पा म्हणले दोन हजार रुपये ऑनलाईन टाक, ऑनलाईन टाकले. परत परफ्यूम बिरफ्यूम मारला आपण. मस्तपैकी तयार होऊन चहा प्यायला जायचं होतं. हे भाऊ लोक आपले टाकी उचलत होते, त्यांना उचलत नव्हते, त्यांसाठी मदत वगैरे केली. नंतरने आपण गल्लीमध्ये आलो. नंतर रोहित नको म्हणला चहा. मग परत आपल्या टिल्ल्याला घेऊन चाललो होतो, तर टिल्ल्या मस्करी खूप केला. परत आपला सावकार गाठ पडले होते गावचे. लग्न झालं का असंच असतं म्हणलं सावकारला. मग सावकारने पोज वगैरे दिले, सावकारला मी ब्लॉकमध्ये घेतलं. परत सावकारने म्हणल्यावर परत आपण हॉटेलमध्ये गेलतो. नंतर आपले काही भाऊ लोक इथं पोज वगैरे देत होते, व्हिडिओ काढते म्हणून. नंतर भाऊ लोक भेळ वगैरे खात होते, भेळ ऑर्डर केली ना. मग परत येताना रिटर्न सावकार गाठ पडले, अजून पाणी भरत होते सावकार आपले. परत काय आपण येत होतो गल्लीकडे, तो मॅडीन टिल्ल्या खूप कालवा काही करत होते. परत आपण खूप थंडी वाजत होते म्हणून परत एकदा काकूने आपल्याला झाप दिलता. झाप वगैरे घेतला मॅडीने परत एकदा जाळण्यासाठी. हा बघा कसं चालतोय, जणू काही बाहुबलीमधला हा दगड उचलून चालतोय. त्यांच्या मागात आले बघा हा छोटा पॅकेट बडा धमाका. आता भाऊने कसं नाचतात बघा, भाऊने तोडण्यासाठी बाज नीट तोडायचं असतं का हाताने. हा भाऊ लोक लय खूप धिंगाणा घालते. मॅडी तर आपला स्पायडरमॅन उड्या मारत होता. तर भावांनो, कसं वाटतंय ब्लॉग? तर भावांनो, शेअर करायला व लाईक करायला विसरू नका. तुमचं नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा.